नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी एक आनंदाची बातमी. काय आनंदाची बातमी आहे ती जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अशी आनंदाची बातमी आहे की त्यांना वरिष्ठ पदोन्नतीची एक स्तर वेतन श्रेणी लागू करण्याबाबत सुधारित शासन निर्णय दिनांक 4/6/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. त्यामध्ये नेमकं काय सांगितलं त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदोन्नतीची एक स्तर वेतन श्रेणी लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत दिनांक 4/6/2025 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 13/3/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार नक्षलग्रस्त तसेच आदिवासी क्षेत्रांमध्ये इतर बहुजन कल्याण विभागाअंतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळेमधील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक स्तर पदोन्नतीची योजना मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची वेतन श्रेणी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रात इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत स्वयंसेवी संस्थामार्फत चालवण्यात येणाऱ्या विभाग विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना अथवा एक स्तर पदोन्नती योजना या दोन्ही योजनापैकी प्रथम ज्या योजना अंतर्गत तो लाभ मिळण्यास पात्र ठरेल, कारण सदर दोन्ही योजना अंतर्गत मिळणारा आर्थिक लाभ समान वेतन श्रेणी समान आहे. यामुळे एका योजना अंतर्गत लाभ मिळाल्यानंतर दुसऱ्या योजनेअंतर्गत वेगवेगळ्याने लाभ देणे अभिप्रेत नाही. त्यानुसार पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ देण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच त्यानंतर भविष्यात सदर कर्मचारी ज्यावेळी दुसऱ्या योजनांतर्गत लाभ मिळण्यास पात्र ठरेल त्यावेळेस तो आधीपासून पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी घेत असल्यास त्या दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत वेगळ्याने तोच लाभ अनुदेय होणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रामध्ये आदिवासी म्हणून घोषित करण्यात आलेले गाव इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक स्तर पदोन्नती योजना मंजूर करणे संदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.